मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana या योजनेला संपूर्ण राज्यभरामधून प्रतिसाद मिळताना पाहायला मिळत आहे. बहुतांश महिला या योजनेचा फायदा सुद्धा घेत आहेत. एकीकडे या योजनेमुळे महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांना आर्थिक मदत मिळवण्यासाठी मोठा फायदा होतोय, तर दुसरीकडे ही योजना आगामी काळामधील विधानसभा निवडणूक म्हणजे एकंदरीत निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही आणल्याचा आरोप विरोधक करत आहेत. मात्र आता अशा सगळ्या प्रकरणामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी सुद्धा या योजनेबाबत एक वक्तव्य केले. त्यानुसार 1,500 रुपये देऊन महिलांची सुरक्षा म्हणजे एकंदरीत आपण पाहतो महिलांना 1,500 रुपये देण्यापेक्षा त्यांची सुरक्षा, त्यांची अब्रू वाचवण्याचं काम जे ते केलं पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य शरद पवार यांनी केलं. मात्र या सगळ्याला कुठेतरी आता जेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पडली तेव्हापासून कुठेतरी शरद पवार आणि अजित पवार यांची एकमत होताना पाहायला मिळत नव्हतं. मात्र आता आपण पाहतोय की या शरद पवार यांनी जे वक्तव्य केलं ते म्हणजे महिलांची आबरू वाचली पाहिजे. महिलांसंदर्भात जे शरद पवार यांनी वक्तव्य केलंय त्याला कुठेतरी आता अजित पवारांचं एकमत होताना पाहायला मिळतंय. त्यानुसार अजित पवार यांनी कोणाचंही सरकार असो, राज्यात कोणताही मुख्यमंत्री असो किंवा गृहमंत्री असो, महिलांची सुरक्षा, महिलांची आबरू वाचलीच पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य केलंय. त्यामुळे ज्या प्रकारे आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यापासून आता आपण पाहतोय की शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये एकमत झालेलं आहे. दरम्यान एकीकडे शरद पवार यांनी मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin योजनेवरती भाष्य केलं, दुसरीकडे एकनाथ शिंदे हे सुद्धा वारंवार महिलांची भेट घेत आहे. ज्या लाभार्थी आहेत योजनेच्या त्यांचा घरोघरी जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद सुद्धा साधत आहेत. आणि अशा प्रकारे आपण पाहतो की राज्यामध्ये सध्या महिलांचा सक्षमीकरणासाठी आणि महिलांचे मुद्दे मांडण्यासाठी अजित पवार जे आहेत ते सध्या राज्यभर फिरत आहे. अजित पवारांचा गुलाबी पॅटर्न हा आपल्याला पाहायला मिळतोय. गुलाबी जॅकेट ते परिधान करून संपूर्ण राज्यभरात फिरत आहे. यावरून सुद्धा एकंदरीत एकनाथ शिंदे यांना प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी सुद्धा मला गुलाबी रंगाची गरज नाही, माझ्या अंगावरती पांढरा कलरच चांगला वाटतो अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. याला उत्तर सुद्धा अजित पवारांनी दिले आणि त्यानुसार एकनाथ शिंदे म्हणतात ते अगदी खरं आहे. आणि अशा प्रकारे सगळं आपण जर पाहायला गेलं तर आता आगामी काळामध्ये जी विधानसभा निवडणूक जी होणार आहे या निवडणुकीमध्ये महायुतीच्या सरकारला या मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin योजनेचा फायदा होणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.